नमस्कार मंडळी, तर आज परत मी तुमच्यासाठी अशी खास रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण पौष्टिक आणि हेल्दी अशी ब्राउनी बघणार आहोत. तर ही ब्राउनी कोणताही रवा, मैदा किंवा शुगर न वापरता अगदी हेल्दी आपण ही ब्राउनी तयार केलेली आहे. तर तुम्ही लहान मुलं किंवा तुम्हीसुद्धा ही आवर्जून नेहमी नेहमी खाऊ शकता. तर ही ब्राउनी बनवायला अतिशय सोपी आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. तर बघा किती छान असा हा बेस तयार झालेला आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये सांगत राहा. तर आजची ब्राउनी आपण ओट्सपासून तयार करणार आहोत. तर ओट्स हे आपल्याला मॉलमध्ये किंवा बाजारामध्ये हे ओट्स सहज मिळू शकतात. तर या ओट्सच्या पॉकेटमध्ये दोन वेळेस आपली ब्राउनी छान होते. तर इथे एक मोठी वाटी मी ओट्स घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण कोको पावडर टाकणार आहोत. तर कोको पावडर आपल्याला दोन चमचेच टाकायचे आहे. यामुळे आपल्या ब्राउनीला कलर छान येतो. तर आता हे मिश्रण आपण मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहोत. तर आपलं मिश्रण आता छान बारीक झालेलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि छान कलरसुद्धा आलेला आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर एक छान असं मोठा बाउल घ्यायचा, त्यामध्ये हे मिश्रण आपल्याला टाकून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक कप दूध लागणार आहे. हे दूध मी गरम करून आणि नंतर थंड केलेलं आहे. तर गरजेनुसार आपण हे दूध टाकून हे मिश्रण पातळ करून घेणार आहोत. तर याचप्रमाणे थोडं थोडं करून मिश्रण आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण पातळ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मध टाकणार आहोत. तर मध हे आपण अंदाजेच टाकणार आहोत. तर मी तीन चमचे हे अंदाजे मध टाकलेलं आहे. त्यानंतर आपण दोन अंडे टाकणार आहोत. जर तुम्हाला अंडे नाही टाकायचे असेल तर तुम्ही यामध्ये बेकिंग पावडर किंवा सोडा टाकू शकता. तर आता हे सर्व टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण डार्क चॉकलेट टाकणार आहोत. तर ह्या प्रकारे असं डार्क चॉकलेट भेटतं, त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते यामध्ये टाकलेले आहेत. त्यानंतर अर्धा चमचा मी बेकिंग पावडर टाकलेला आहे. जर तुम्ही अंडे टाकणार नसाल तर यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर टाकायचा आहे. तर आता बघा हे मिश्रण परत मी मिक्स करून घेत आहे. तर बघा ओट्स आहे त्यामुळे हे मिश्रण घट्ट होत असते, तर त्यासाठी परत थोडं मी दूध टाकलेलं आहे आणि परत पातळ करून घेतलेलं आहे. आता हे बेकिंग ट्रे आहे, याला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे सारण मी टाकणार आहे. तर तुम्ही कोणत्याही केकच्या भांड्यामध्ये हे सारण टाकू शकता किंवा कप केक्स म्हणून सुद्धा तुम्ही हे तयार करू शकता. तर बघा या पद्धतीने आता हे सारण टाकून झालेले आहे आणि यावरती परत आपण डार्क चॉकलेटचे तुकडे टाकणार आहोत. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. तर आता हे अगारोचं माझ्या खूप छान असं एअर फ्रायर आहे, तर यामध्येच आपण केक बेक करणार आहोत. तर त्यासाठी पहिले मी फ्री हीट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता हे केकचं मोल्ड यामध्ये आपण बेक करण्यासाठी ठेवणार आहोत. तर या पद्धतीने आता हे ठेवून दिलेलं आहे. अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये आपला केक किंवा ब्राउनी तयार होऊन जाते. अतिशय उपयोगी असे हे एअर फ्रायर आहे. तर याचा अनबॉक्सिंगचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवरती दिलेला आहे, तिथे तुम्ही नक्की बघा. तर आता आपली ही ब्राउनी छान अशी बेक होत आहे. जर तुमच्याकडं एअर फ्रायर नसेल तर तुम्ही एका पातेल्यामध्ये सुद्धा ही ब्राउनी तयार करू शकता. ब्राउनी तयार होण्यासाठी फक्त अकरा मिनटं बाकी आहे. तर आपण ही ब्राउनी अकरा मिनिटांनंतर बघतो आहोत. तर छान अशी ही ब्राउनी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी तयार झालेला आहे. तर यामध्ये तुम्ही केक, नॉनव्हेजचे, व्हेजचे सगळे प्रकार तयार करू शकता. आता हा मोठ थंड करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा किती अलगद असा हा बेस निघलेला आहे. तर आता एक प्लेट घ्यायची, त्यावरती हे बेस ठेवून देणार आहोत आणि याला छान असं कट करून घेणार आहोत. तर तुम्ही आवडीनुसार कोणत्याही आकारामध्ये कट करून घेऊ शकता. तर मस्तपैकी हेल्दी आणि पौष्टिक अशी आपली ब्राउनी तयार झालेली आहे. यावरती तुम्ही चॉकलेट सिरप टाकून मुलांना खायला देऊ शकतात. तसंच एकदम छान स्पंजी आणि सॉफ्ट झालेली आहे. कमी साहित्यामध्ये पौष्टिक आणि हेल्दी ब्राउनी तुम्ही कधी करणार आहात हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.